नमस्कार. बाही व्यवस्थित कट केली, पण जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपल्याला जोडायला कमी पडतो, तर त्याला जोड कसा द्यायचा यावरती मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. बघा, आता मी हा एक कापड आहे दोन्ही साईडला लावायसाठी कटिंग करून घेते. आता इथं आपल्याला उभी डिझाईन आहे, त्यामुळे बाहीचं कापड कमी पडत आहे आपल्याला, तर आपल्याला इथं दोन्ही साईडला जोड द्यायचा आहे. आता मी हे दोन्ही साईडचे दोन जोडं ठेवून दाखवते तुम्हाला, आणि आपल्याला हे दोन्ही जोड आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. उभी डिझाईन असल्यामुळे आपल्याला एकदाच दोन बाह्या काढाव्या लागल्या, त्यामुळे बाहीचं कापड थोडंसं कमी पडतंय, त्यामुळे आपल्याला हे जोड द्यायचा आहे. तर हा जोड आपल्याला काखेमध्ये जातो, त्यामुळे दोन्ही साईडला द्यायचा आहे. जेव्हा आपण ब्लाऊजची फिटिंग करतो तेव्हा हा जोड आपल्याला दिसून पण येत नाही. बघा, हे एक जोड झाला. आता आपण इथं दुसरा जोड देऊयात. तर हे कापड आहे, यावरती ठेवून मी शिलाई मारून घेते. त्यानंतर दापटीप टाकून घ्यायची, त्यामुळे फिनिशिंग छान येते आणि कापड बी व्यवस्थितरित्या फोल्ड होतो. आता दोन्ही बाजूला जोड दिलेले आहेत. आता आपण बाही शिवायला घेऊयात. आता जी कटिंग केलेली बाही आहे ती यावरती ठेवायची. आता ही बाही आपण जोड कमी जास्त झालेला असेल तर आपण बाहीचा भाग व्यवस्थित ठेवून दोन्ही एकसारखी जागा आली पाहिजे आपल्याला फोल्ड करते वेळेस, अशा अंदाजाने ही बाही आपल्याला ठेवून आता एक्स्ट्राचं कापड उरलेलं आहे ते आपण कटिंग करून घेऊयात. तर हे एक साईड केलं कट, दुसरी साईड मी आता शिवते वेळेस कट करते. एकदम व्यवस्थित असं काठावरती आता आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची अर्धा इंचाच्या अंतरावर. त्यानंतर आता उरलेलं खालचं कापड पण आपण कट करून घेऊयात. बघा, आता फक्त एक ते दीड इंचाच्या अंतरावर आपला हा जोड आलेला आहे बाहीचा. त्यावरती एक दापटीप टाकून नंतर सरळ फोल्ड करून घेऊयात.
चला तर मग नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात यावरती कमेंट करून सांगा. अजून काही शिकायची इच्छा असेल तर तेही सांगा, त्यावरती आपण नवीन व्हिडिओ बनवूयात. आता यावरती एक शिलाई मारून फिनिशिंग देऊन घेऊयात आपण या बाहीला. आता जेवढी बाही पाहिजे तेवढ्या बाहीला आपल्याला कापड जोडून घ्यायचं आहे, अस्तर आणि कापड. आता ही आपली बाही पूर्ण जोडून झालेली आहे. उरलेला कपडा मी कट करून घेते आणि जोड कशा प्रकारे दिला आहे तेही पाहून घ्या. किंवा अजून जास्त का कमी कापड असेल तर तुम्ही एक साईड पण जोड देऊ शकता. तो एक साईड जोड दिलेला तो समोरच्या साईडला देऊन घ्यायचा, कारण समोरची साईड जास्त दिसत नाही. बघा अशा प्रकारे आपला बाहीला जोड देऊन झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, तसेच चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.